येवला तालुक्यात बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त. महाराष्ट्र पोलिसांचा लोगो आणि बोलेरोमधून दारू वाहतूक. येवला तालुक्यात आडगाव रेपाळा येथील एका शेतामध्ये बनावट रॉकेट नावाची देशी दारू बनवण्याचा कारखान्यावर उत्पादन शुल्क विभाग नाशिक, कळवण, सटाणा व येवला पथकाने धाड टाकली. या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य, सिलिंग मशीन, रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या, स्पिरिटचे प्लास्टिक टँक, लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेले बुलेरो वाहन असा एकूण सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात आरोपी रामभाऊ निकम, राहुल डगळे असे दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून तिसरा एक संशयित आरोपी फरार आहे, अशी माहिती तपासी अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद भडांगे यांनी दिली आहे.
मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही एक अ, सटाणा फ्लाइंग स्क्वॉडचा स्टाफ, कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि येवला निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवारात गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाडली. सकाळ उजाडल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला. त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मिळून आली. स्पिरिट, मद्यार्क, खाली बाटल्या, भरलेले बॉक्स एकशे ऐंशी मिलीचे, या नव्वद मिलीचे, अ, त्याच्यामध्ये अ, बनावटमध्ये वाहतूक कामी एक आम्हाला बलोरो वाहन पण मिळून आलेले आहे. असा एकूण सगळा सत अ, एकूण सगळा रुपये सतरा लाख सहा हजार आठशे पन्नासचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. या कारवाईमध्ये कळवण विभाग, अ, येवला विभाग, सटाणा विभाग सामील आहे. ही सर्व कारवाई आमच्या अधीक्षक साहेबांच्या अ, याच्याखाली झालेली आहे, मार्गदर्शनाखाली झालेली आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.